जन्माला आला आहेस थोडं जगून बघ, जीवनात खूप दुःख आहे थोडं सोसून बघ, चिमूटभर दुःखाने कोसळू नको, दुःखाचे डोंगर पचवून बघ, यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ, घरटं बांधणं सोपं असतं थोडी मेहनत करून बघ, जगणं कठीण मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना सोसून बघ, जीवन मरण एक कोडं असतं, जाता जाता एवढं कोडं सोडवून बघ. श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा गुरुवार आणि आता मला काय करायचं आहे, देवपूजा करायची आहे, थोडीशी स्वामींचा अभिषेक वगैरे सगळं काय करायचं आहे. तर चला आता देवपूजा आधी करून घेते आणि त्यानंतर मग अभिषेक, उमरालेपण वगैरे सगळं. तर दर गुरुवारी आपण हे सगळं काही करतच असतो, परंतु आज कसं श्रावण महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. पहिल्या गुरुवारी काय मला पूजा करायला वगैरे काही जमलं नाही. आता म्हटलं चला आज दुसरा गुरुवार आहे तर आजपासून आज अशी मस्त अशी पूजा करूया आणि ती पण तुमच्याशी शेअर करूया. तर चला सगळं घरातलं काम आवरले माझं, पहिली देवपूजा करून घेते आणि त्यानंतर मग पूजा वगैरे मांडते. तर आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा गुरुवार. आता मला काय करायचं आहे, सगळं देवघर काढायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि नंतरच मग देवपूजा करायची. परंतु आता आपण देवघरामध्ये आलो की आपलं दिवा लावूनच आपल्याला जे काही पूजा करायची ती सगळी करायची. आता इथं मला पूजा करायची आहे आधी, परंतु आधी दिवा लावून घेते आणि नंतरच मग देव बाहेर काढून घेते. आपण देवघरामध्ये प्रवेश केला की आपण दिवा पहिला लावून घेतला पाहिजे. तर पहा आता मी इथे दिवा लावून घेतला आहे. आता सगळे देव काढून घेते आणि त्यानंतर सगळं देवघर स्वच्छ करून मग मस्त अशी आपल्याला देवपूजा करायची. इथं खाली मी एक कापड अंथरून घेतले आणि ताट घेतले तामण, त्यामध्ये सगळे देव काढून घेते मी. देवपूजा करताना आपल्याला सगळ्या देवांना एकदम आंघोळ नाही घालायची, दुसऱ्या पात्रामध्ये पाणी घेऊन आपल्याला एक एक देव ठेवून मगच आंघोळ घालायची आहे आणि देव पुसून लगेच देवघरात त्यांची स्थापना करायची आहे. सगळं देवघर खाली करून घेतल्यानंतर स्वच्छ असं कापडाने मी सगळं देवघर पुसून घेतले.
उकळतोय अजून, उकळलेलं नाही.
हे मी आदल्या दिवशीच करत असते, परंतु आज गुरुवार पण होता आणि त्यामुळे म्हटलं चला आजच करून घेऊया आपण सगळी देवाची स्वच्छता. देवाचं खालचं कापड पण बदललं. त्यानंतर माझ्याकडे पांडुरंगाचा फोटो आहे आणि आत्माराम बाबांचा फोटो आहे, ते दोन फोटो मी पुसून वरती लावून दिले आधी. पांडुरंगाचा आणि बाबांचा फोटो असल्यामुळं देवघर अतिशय सुंदर दिसतं, कारण फोटो पण मोठे आहेत आणि दिसायला पण खूप छान दिसतात आणि त्यांची सेवा पण होते.
ह्या फोटोला काय आपल्याला पाण्याने धुता येत नाही, म्हणून थोडंसं पाणी हे करून मग पुसून घ्यायचं आणि परत एकदा लावून द्यायचे. तर आता हे लाल कापड मी अंथरून घेते आणि कारण इथं आपलं पहिलं स्थान स्वामींना द्यायचं आहे आणि समोरची जागा सगळी मोकळी सोडायची आणि दिसायला पण छान दिसतं. आपल्याला आपल्या जीवनामध्ये ज्या गोष्टीने आनंद मिळतो ती गोष्ट आपण करायलाच पाहिजे. त्यामुळे ज्याने कशाने आपल्याला आनंद होईल ते आपण सतत करत राहायचं. सृष्टी शून्यापासून निर्माण झाली, आपली ही मूळ स्थिती तीच आहे, म्हणून आपण शून्याकडे जाण्याचा प्रयत्न करावा, म्हणजेच स्वानंदात स्वस्थ राहावे. पण ते आपल्या हातून होत नाही, कर्म करीतच राहावे असे वाटते. प्रपंचाची दगदग झाली म्हणजे आपण दूर जाऊन बसतो, पण मनाची तळमळ त्यामुळे नाहीशी होत नाही. याकरिता मनाची स्वस्थता कशाने येईल हे पाहावे. आनंद कुणाला नको आहे? आपल्याला आनंद हवा आहे खरा, परंतु तो मिळवण्यासाठी जे करायला पाहिजे ते आपण करतच नाही. नोकरी नको आणि खायला हवे अशी आपली परिस्थिती असते. हे कसं शक्य होईल? खरं तर प्रपंचाच्या या अगणित उपाधीतून सुटून जो स्वास्थ्याकडे जातो तोच खरा धन्य होय. मनाच्या विरुद्ध गोष्टी झाल्या की लगेच आपल्या आनंदात बिघाड येतो. याकरिता आपल्या इच्छेविरुद्ध घडले तरी माझे स्वास्थ्य बिघडणार नाही इकडे आपण पाहावे. याला एकच उपाय आहे आणि तो म्हणजे माझी इच्छाच मी नाहीशी करणे. कोणतीही वस्तू मिळावी किंवा अमुक एक गोष्ट घडावी ही बुद्धीच ठेवू नये. जोपर्यंत हवं आहे तोपर्यंत स्वास्थ्यापासून आपण दूर आहोत असे समजावे. महत्त्वाकांक्षा खुशाल धरावी, पण त्यामुळे मनाला त्रास होऊ देऊ नये. भगवंताची इच्छा तीच माझी इच्छा असे म्हणावे आणि अभिमान सोडून कर्म करीत राहावे. प्रयत्न करून जे काही होते ते रामाच्या इच्छेने झाले म्हणावे. कर्तेपणाचा अभिमान सोडल्यानेच स्वास्थ्य लाभते. मागे घडलेल्या चांगल्या वाईट गोष्टी आठवत राहणे यामुळे आनंदात बिघाड येतो. तसेच उद्याची काळजी करीत राहणे यामुळे मनाच्या स्वास्थ्यात व्यत्यय येतो. जे काही होतं ते सर्व भगवंताच्या इच्छेने होतं हे मनाने पक्कं ठरवल्यावर मगच विनाकारण काळजी करू नये. दुःख करणे अथवा न करणे हा मनाचा धर्म असल्यामुळे ज्या माणसाने मनाला योग्य वळण दिले आहे तो प्रत्यक्ष दुखणे भोगीत असतानाही आनंदात राहू शकतो. म्हातारपणी तर आनंद ते मोठे शक्तिवर्धक औषधच आहे. ज्याला नामाचे प्रेम आले त्याला शरीराच्या कोणत्याही अवस्थेत आनंदाचा लाभ होतो. त्याच्यावर रामाने कृपा केली असे खचित समजावे. भगवंतासाठी एकच दान खरे आहे आणि ते म्हणजे आत्मदान होय. सतत भगवंताच्या नामात राहून देहाची विस्मृती होणे हा आत्मदानाचाच प्रकार आहे. त्यासाठी आपल्या वाणीत नेहमी नामस्मरण असावे आणि मनात नेहमी भगवंताचेच स्मरण असावे. आणि असं जर केलं तर आपल्याला कधीच दुःख होणार नाही. आपलं जीवन कायम आनंदातच जाईल.
तर पहा आता माझी देवपूजा वगैरे सगळं काही उरकलं. त्यानंतर मग मी काय केलं, उमराले पण करून घेतलं आणि स्वस्तिक काढून रांगोळी काढून घेते आहे. तर आता मी इथं साच्यानेच रांगोळी काढत आहे, कारण आता उशीर पण भरपूर झाला आहे आणि मला बाकीची पण कामं उरकायची आहेत. त्यासाठी आता मी इथं साच्याने सगळ्या रांगोळ्या काढून घेत आहे. तर पाहता इथं दारातली रांगोळी काढून घेतली मी, तुळशीपुढं पण रांगोळी काढून घेतली. तर आता गुरुवार असल्यामुळे आता मला स्वामींचे पण अभिषेक वगैरे घालून घ्यायचा आहे. देवपूजा केली मी, पण अभिषेक नाही घातला. म्हणलं अभिषेक जरा निवांत करावा आणि त्यानंतर मग थोडंसं पूजा मांडणी पण करावी. तर आता इथं मी अभिषेक करून घेत आहे स्वामींना. तर सगळ्यात आधी एक तामण घेतलं, तामणात थोडंसं स्वामींना घेतलं आणि सगळ्यात आधी पाण्याचा अभिषेक करून घेतला. नंतर मधाने अभिषेक केला, नंतर तूप आणि नंतर दूध आणि परत एकदा पाणी, असा सगळा अभिषेक मी करून घेतला. पण इथे काय झालं, एक गोष्ट काय झाली की जे आपण मी मधाने अभिषेक घातला ना, तो मध म्हणजे फक्त साखरच होती, तो काय पूर्ण साखर तयार झालेली होती. ओरिजिनल मध असा मिळतच नाही आहे. दही, दूध, तूप, मध, लोणी याने सगळ्यांनी अभिषेक झाल्यानंतर मला पुरुषसूक्त आणि स्त्रीसूक्त म्हणायचं होतं. त्यामुळे मग मी काय केलं, गळतीपात्र लावून घेतलं आणि आपलं पुरुषसूक्त स्त्रीसूक्त म्हणून घेतलं. कारण जेव्हा आपण दही, दूध, पाण्याने अभिषेक घालत असतो तेव्हा आपल्याला पुरुषसूक्त किंवा स्त्रीसूक्त म्हणता येत नाही. तर गळतीपात्र लावल्यानंतर आपण ते म्हणू शकतो. म्हणून मी गळतीपात्र लावून घेतलं आणि पुरुषसूक्त म्हटलं. तसं पाहिलं तर स्वामींना रोज एक गळतीपात्र लावून अभिषेक करून पुरुषसूक्त म्हणलं गेलं पाहिजे, परंतु एवढा वेळ आपल्याकडं नसतो रोजच, त्यामुळे फक्त पाण्याने अभिषेक घालून मी स्वामींची पूजा करत असते. परंतु दर गुरुवारी मी स्वामींना असा अभिषेक घालत असते. तर आता पहा स्वामींचा अभिषेक झाला, त्यानंतर मग एक पाट घेतला छोटासा, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवले आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहून स्वामींना त्यावर स्थापन केलं. स्वामींना स्थापन केल्यानंतर अष्टगंध लावला, हिना अत्तर वगैरे सगळं लावलं. त्यानंतर मग नारळ, फूल जे काही आपल्याला अर्पण करायचं आहे ते सगळं काही अर्पण करून घ्यायचं. आता इथं दोन तांदळाचे हे ठेवून घेते मी, कारण आपल्याला इथं दिवे लावून घ्यायचे आहेत, एक तुपाचा आणि एक तेलाचा. आता इथे मला काय करायचं आहे, स्वामीचरित्र सारामृताचं पठण पण करायचं आहे. आज गुरुवार आहे आणि श्रावण पण आहे, त्यामुळे म्हटलं चला एक पाठ आपण आज करूया. तरी ते संकल्प वगैरे मी काहीच केलं नाही, फक्त मला एक पाठ करायचा होता स्वामींचा, त्यासाठी मग मी इथं दिवे लावून घेतले.
आणि या दोन समया ज्या आहेत ना, तुम्ही आता बऱ्याच वेळा पाहिल्यात माझ्या व्हिडिओमध्ये. मी पंढरपूरला गेले होते ना त्यावेळेस आणलेल्या होत्या. खूप छान समय येतं, मला तर इतक्या आवडतात ना की या अशा पूजेमध्ये मांडायला खूप छान वाटतात. आणि तेलाचा आणि तुपाचा असे दोन्ही पण दिवे आपल्याला लावता येतात आणि दिसायला पण खूप छान दिसतं आणि घासायला पण अत्यंत सोपं आणि पटकन आपण घेऊन हा दिवा लावू शकतो. एक समय आपली मोठी असतेच देवघरात, परंतु आपल्याला असं पूजा मांडणी जर करायची म्हटलं तर तीच समई समोर घ्यावा लागायची किंवा बारीक दिवे लावा लागायचे. आता ह्या दोन छोट्या समया आहेत ना, ते खूप छान वाटतात. तर पहा आता समयांना पण हळदी कुंकू वाहून घेतलं, फुलार पण केलं आणि आता मी इथं थोडंसं फुलांनी सजवून घेते आहे. तर पहा आता इथं दिवे लावून घेतल्यानंतर किती छान वाटायला लागले. नारळ ठेवून घेतला आणि त्यावरती एक फुलार पण केलं, माळ घेतली, जपमाळ घेतली, त्यानंतर पाणी, साखरेचा नैवेद्य असं सगळं काही ठेवलं आणि त्यानंतर मग स्वामी स्तवनपासून मी सुरुवात केली.
स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर स्वामी राजाय नमः.
सगळ्यात आधी मी स्वामी स्तवन घेतलं, त्यानंतर एक जपमाळ केली आणि मग स्वामीचरित्र सारामृताचं पठण केलं.
स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला.
हे सगळं करताना मला जवळजवळ 1 तासाचा वेळ गेला. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, 3 अध्याय आणि त्यानंतर एक स्वामीचरित्र सारामृत असं सगळं वाचण्यासाठी मला जवळजवळ 1 ते 1.25 तास लागला.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदनं परम सुखदं केवलं ज्ञानबोधं द्वंद्वातीतं गगनसदृशं.
त्यानंतर आरती वगैरे सगळं काही करून घेतलं आणि नैवेद्य मी संध्याकाळीच करणार होते. आता सकाळी फक्त साखरेचा नैवेद्य मी दाखवलेला होता. असा पूजापाठ आपला सकाळ सकाळ झाला ना तर दिवसभर खरंच आपल्याला खूप फ्रेश वाटत असतं. त्यामुळे कोणतीही पूजा करायची म्हटलं तरी आपण ती सकाळ सकाळ केली पाहिजे. त्यामुळे काय होतं, दिवसभर आपल्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि आपलं मन प्रसन्न होत असतं. एकदा जरी आपण पूजेकडे नजर टाकली तरी आपल्याला प्रसन्न वाटतं आणि मनात जे काही चलबिचल चाललेली असती किंवा जे काही नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाते. पहा किती छान वाटतंय पूजा सगळी झालेली पाहूनच.
तर पाहता ही वेळ आहे संध्याकाळची, दिवस मावळाचा वेळ झाला आहे, थोडा थोडा अंधार पडायला लागला आहे, दिवाबत्तीची वेळ आहे. तर चला म्हटलं आता दिवाबत्ती बाहेरची करून घेऊया. थोडा वेळ पाहुणे आले होते, त्यांच्यात वेळ गेला माझा, त्यांना चहापाणी वगैरे झालं. त्यानंतर मग आता दिवाबत्ती करून घेत आहे. अजून स्वयंपाक बनवायचा आहे, नैवेद्य पण दाखवायचा आहे. तर पाहिजे इथं उंबऱ्याला मी हळदी कुंकू वाहून घेत आहे, दिवा लावून घेत आहे, अगरबत्ती वाहून उंबरापूजन करून घेत आहे. संध्याकाळी पण ही सेवा करायची आणि सकाळी पण करायची. सकाळी पण आपल्या दारामध्ये दिवा लागला गेला पाहिजे आणि संध्याकाळी पण आपल्या दारामध्ये दिवा लागला गेला पाहिजे. दरवाजात आणि तुळशीला असे दोन का होईना पण दिवे आपल्याला सकाळ संध्याकाळ लावायला पाहिजेत. त्यानंतर तुळशीला पण दिवा लावून घेतला. तर पहा आता पूजा मांडली होती मी सकाळीच, त्यानंतर वाचन वगैरे सगळं काय करून घेतलं होतं. आता दिवाबत्ती सगळी झाली आहे. आता मला करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये बघूया आता बिर्याणी भात बनवायचा आहे. बिर्याणी भात बनवू आणि नैवेद्यासाठी खीर नाही तर रवा बनवू. आता जसं होईल तसं बनवते. चला आता दिवाबत्ती झाली आहे, सगळं झालं आहे. आता घेऊया स्वयंपाक करून. आज उपवास पण आहे, स्वामींनी आपल्याकडून सेवा पण करून घेतली आज श्रावण महिन्यातल्या गुरुवारी.
पाऊस येतोयच ना आज. तर पहा आता मी सगळी तयारी करून घेतली आहे. इथं भात करण्यासाठी हे आपलं भांडं पण घेतलं आहे, त्यानंतर तांदूळ धुवून घेतलेत आणि इकडं सगळं साहित्य कट करून घेतलं आहे. तर पाहता इथं भातामध्ये थोडंसं कोबी कापून घेतला आहे, बटाटा, आलं लसूण पेस्ट, त्यानंतर थोडेसे टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता एवढं साहित्य मी घेतलं आहे. त्यानंतर भांडं तापायला ठेवलं आहे मी. भांडं तापलं आहे, आता थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेलामध्येच थोडंसं बटर घालून घेतलं आहे. मोहरी, त्यानंतर जिरं आणि कांदा. कांदा परतून झालाय. त्यानंतर आता कोबी घालून घेऊ. आपल्याकडे जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या आपण याच्यात घालू शकतो. घरात आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते तेवढ्या सगळ्या भाज्या आपण ह्या भातामध्ये घालू शकतो. कोबी चांगला परतलाय. आता यामध्ये उरलेल्या सगळ्या भाज्या घालून घेऊया आणि परत एकदा याला एक वाफ काढूया. सगळ्या भाज्या चांगल्या परतल्यात. यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आणि परत एकदा ह्या सगळ्या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या. थोडासा कढीपत्ता टाकू आणि थोडीशी कोथिंबीर पण, आणि हे मस्त असं परतून घेऊया. आता मी इथं काय केलंय, थोडंसं पनीर पण घेतलंय आणि मसाले घेतलेत. आता ह्या मसाल्यांमध्ये बिर्याणी मसाला घेतलाय, मॅजिक मसाला घेतलाय, जिरा पावडर घेतली, धना पावडर घेतली आणि घरचा मसाला घेतलाय. हे सगळे मसाले घेतलेत. तर आता याच्यात हळद पावडर घालून घेऊ. सगळे मसाले हे घालू, परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. तर माझ्याकडं थोडासा हा फ्राईड राईस मसाला आहे, तो पण मी थोडासा घालते, जास्त नाही घालणार मी, थोडासाच घालणार आहे. तो एक घालून घेतला आणि टोमॅटो.
पनीर पण घालून घेऊया, म्हणजे ह्या पनीरला पण सगळे मसाले लागतील. सगळं असं मिक्स करून घेऊ. हे धुतलेले सगळे तांदूळ घालून घ्यायचे. तांदूळ धुवून ठेवलेले होते मी. त्यानंतर हे तांदूळाचं सगळं असं मिक्स करून घेऊ. सगळ्याला मसाले वगैरे सगळं काही लागलं पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. आणि चवीपुरतं मीठ, वरतून मस्त अशी कोथिंबीर घालून घेऊ आणि एकदा मिक्स करू. आणि झाकण उकळी फुटली की गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आता बनवायचे नैवेद्यासाठी खीर. तर पहा भात झालाय शिजलेला. तर पहा आपला भात झालाय. पाऊस येतो त्यामुळे लाईट पण गेली आता. आणि खीर. तर हे आहे आज नैवेद्यासाठी भात आणि खीर.
तर पहा, आपला मेनू आजचा काय आहे? भात, चपाती, कोबीची भाजी आणि खीर. तर पहा, आजचा असा मेनू आहे आपला जेवणाचा. तर या सगळे जेवायला. आता नैवेद्य वगैरे सगळं दाखवून घेते, उशीर पण भरपूर झालेला आहे. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.